नमस्कार मंडळी, मी Diksha Shirke आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. एका दिवसाच्या सुट्टीनंतर आज मी नवीन सुरुवात करत आहे. तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट बघता माझ्यात ना एक एनर्जी येता, पण काल माझी थोडीशी तब्येत बरी नव्हती. अचानक रात्री ताप इलो आणि कालचो दिवसभर माझं फुकट गेलो, कारण ताप इल्यानंतर सर्दी झाल्यानंतर आपल्या ताकदच नसता. त्यामुळे कालचो दिवस माझा खूप वाईट गेलो हा, माहीत नाही कशामुळे, बट मी असं काही थंड वगैरे पण नाही खाणार, पण तरी कशामुळे ताप इलो नाही माका कळाक. आणि कालच्या दिवसभरात मग मी काहीच नाही करू, माझ्यामुळे रातची पण थोडीशी गैरसोय झाली. तेका पण सकाळी त्याचं ब्रेकफास्ट वगैरे करून जावचा लागला, कारण जेव्हा मी लेट उठतं त्याच्यानंतर जेव्हा त्याका कळतं की अरे का बरा नाही हा, तर ता थोडासा त्याच्यासाठी प्रॉब्लेममध्ये जाता आणि त्याच्यामुळे त्याची थोडीशी गडबड झाली. दुपारी जेव्हा तो जेव किलो तेव्हा मी फक्त कोबीची भाजी केली आहे, त्याच्या पलीकडे काही नाही करू. तो सकाळी जाताना एक्स्ट्रा चपाती करून गेलेलो आणि सकाळी गडबडीत एका चपाती भाजी करणं शक्य नव्हता, फक्त मी चपाती केलं, पण मग दुपारनंतर मी भाजी करून ठेवलेलं आहे आणि तो चपाती भाजी मग खाऊन गेलो. संध्याकाळीसुद्धा माझा तास झाला की संध्याकाळनंतर मी दिवसभर काय खाऊक नव्हते, म्हणजे मला खाण्याची इच्छा नव्हती, त्यामुळे मी खाऊक नव्हतं. तर त्यामुळे म्हाका थोडासा अशक्तपणा होतो, म्हाका काही खाईनसाय वाटत नव्हता. जसं की मी आज व्यवस्थित असे, म्हणजे अजून मी काही खाऊक नाही असे, बट ह्याच्यानंतर मी खातलं हे. मी म्हटलं पहिला स्टार्ट तर करूया, इंट्रो तर देऊयात आणि नंतर मग बाकीचं शूट करूयात, कारण आज माझ्याकडे करण्यासाठी खूप कामं आहेत. कारण राजला काही घराकडे येऊन नंतर घरातली कामं करणं शक्य नसतं, कारण त्याचा घराकडे गेल्यानंतर पण थोडासा काम असतं आणि तो ऑलरेडी कामावरून एवढं दमून इलेलं असतं की त्याच्याकडनं पुन्हा मी ही अपेक्षा करणं की तो घरातलाही आवरीत हे खूप चुकीचा. त्यामुळे आणि इकडे खूप सोयीचे वस्तू आहेत ज्याच्यासाठी माका काय माझी शारीरिक कष्टान करूक हवी अशी काही कामं नसतात, because इके इकडे व्हॅक्यूम क्लीनर मिळता, डिशवॉशर हा जो की मी आज दाखवतलं आहे. त्यामुळे म्हाका असं काही टेन्शन नसतं की नाही मी करू शकणार नाही तर कोणीतरी करूकच हवे म्हणून. तर आज ती सगळी कामं करतले आणि कशी असतात काय असतं सगळं दाखवतले. चला बघूया.
It's alright. It's alright.
हॉलमधला सगळं आवरून मी आता किचनमध्ये आवरू गेलेलं आहे. किचनमध्ये एका दिवसाचो खूप सारो पसारो झालेलो होतो, जो आवरता आवरता घासण्यासाठीची भांडीसुद्धा मी डिशवॉशरमध्ये लावत होतं आहे. एक आणखीन व्हिडिओ केलेला आहे ज्याच्यात मी डिशवॉशरबद्दल डिटेलमध्ये सांगितलेलं आहे, पण काहीतरी एररमुळे तो व्हिडिओ अपलोड होत नाही हा. तर डिशवॉशरच्या दाराकडे एक पॉकेट कसं असतं ज्याच्यात आपण डिशवॉशरमध्ये घालण्यासाठी जी पावडर येतात ती पावडर किंवा लिक्विड घालून आपण डिशवॉशर चालू करू शकतो. आणि त्यानंतर व्हॅक्यूम क्लीनरने सुद्धा मी किचन क्लीन करून घेतलं आहे. आणि ह्या सगळं आवरून झाल्यावर माझं किचन माणसात इलो. आता असं ही सेट करण्यासाठी तर इकडे ही सायकल असता ती सेट करूची लागता. आजची शाकाहारी जेवणाची भांडी आहेत त्यामुळे मी एका तासासाठीच सेट करते. ह्या ह्या ड्राय बूस्ट जा असा तर नॉर्मल आणि हायसाठी आहे. तर आजची भांडी काय अशी म्हणजे तेलकट वगैरे नाही होत, तर म्हणून मी नॉर्मलवरच सेट करते, त्याका काही चेंज नाही करणे आहे. आणि त्यानंतर ह्या स्टार्ट करूचा असता. बस आता ह्याच्यानंतर ह्या स्टार्ट झाला. तर मंडळी मी किचनचं सगळं काम आवरून आत्ता जेव बसले आहे आणि म्हटलं जेवता जेवताच काही गोष्टी शेअर करूयात, कारण त्यासाठी मुद्दाम म्हणून बसून बोलणं असं नाही होणार, म्हणून म्हटलं की माझा काम करता करताच सांगेन. तर प्रत्येकाच्या मनात असं येताला की बरा नाही हा तर डॉक्टरकडे जाऊन ये, डॉक्टरांका दाखवा, बाहेर राहतात तर काळजी घ्या, <clears throat> ह्या सगळ्या प्रत्येकाकडनं येताला. पण इकडची खरी परिस्थिती अशी हा की जर आत्ता म्हाका बरा नसत म्हणून मी डॉक्टरकडे जर अपॉइंटमेंटसाठी गेले तर मोठी वेटिंग लिस्ट असता. आमच्या आधी ज्या लोकांनी अपॉइंटमेंटसाठी ट्राय केलेलं असतला ती लोकंसुद्धा आमच्या आधीची वेटिंग लिस्टमध्ये असतली, कारण ही इकडची परिस्थिती ह्या. माहीत नाही इकडे डॉक्टर कमी पडतात की काय आहे, कारण मी एकंदर बघितलं आहे की बाहेरून लोकं शिकण्यासाठी इकडे येतात. ही डेव्हलप कंट्री ह्या, इकडे ह्या सगळा ॲडव्हान्स सगळा मिळता घरात. ह्या असं असताना सुद्धा इकडे डॉक्टर मिळताना थोडासा मुश्किल होता आणि ही सिच्युएशन साधारणशा माणसाक खूप भारी पडू शकता. ही अशी परिस्थिती इकडची हा. त्यामुळे जेव्हा म्हाका रात्री बरा नव्हता तेव्हा मी रात्री राजला उठवून सांगू शकत नव्हते, कारण ही अशी परिस्थिती असताना जो आपल्याबरोबर असताना तेका टेन्शन येतालाच, कारण तेका त्या सिच्युएशनला मी काय करायचं आहे हाच नाही सुचायचा. कारण माका ताप चढलेलो होतो आणि माझा मीच मी स्वतः काम करत होते, पांघरूण घेऊन ब्लँकेट घेऊन मी झोपलेलं आहे, म्हणजे जेवढा होत होता तेवढा मी स्वतः कवर करत होते. ह्या सगळं करत असताना हा जर राजने बघितला असता तर तो ह्या सगळ्या परिस्थितीत घाबरलोच असतो. त्यामुळे रात्रभर शांत बसण्याखेरीज माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हतो, कारण इमर्जन्सी बोलवायचं तर इमर्जन्सीतच पैसे कापले जातात, त्यामुळे ता साधारणशा माणसाक नाही परवडायचा. त्यामुळे इकडे असताना आपण घरात आराम करणं हे सगळेच गोष्टी करू शकतो. आणि आपल्याकडे जसं भारतात ही खूप चांगली गोष्ट आहे की आपल्याला वाटलं तर आपण कोणत्याही हॉस्पिटलमध्ये आपल्या घरातल्या माणसांका जो कोणी आजारी आहे ते का फॅमिली त्याची नेऊ शकता, बट इकडे ते कसं काहीच नाही असा. आणि ही एक खूप वाईट गोष्ट आहे की एवढ्या चांगल्या सुशिक्षित देशात, रादर आपलो देश सुद्धा सुशिक्षित हा, पण इकडे हे म्हणतात ना की ही सगळी ॲडव्हान्स असत म्हणून. आणि इकडे ही अशी परिस्थिती असताना इकडे रवणाऱ्या माणसांचे खूप हाल होऊ शकतात. हां, तर आत्ता दुसरा प्रश्न पडू शकता की मग इकडच्या लोकांचा काय, जे अमेरिकन असतात त्या लोकांका त्यांचा गव्हर्नमेंट सांभाळता, त्यांका त्यासाठी कसलाही टेन्शन नाही. हा सगळं असा हा मी इकडे इल्यापासून माका जेवढ्यांचे फोन इल्यात किंवा ह्याच्यानंतर सुद्धा जर माका कोणी विचारला तर मी त्यांका एकच सांगेन, सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा. कारण आपल्याकडे जी म्हणजे इकडच्यापेक्षा आपल्याकडे जे काही गोष्टी आहेत ना ते खूप खूप सोपे हत. इकडे रवणा म्हणजे एक प्रकारचा स्ट्रगल हा. किती बघणाऱ्याक वाटत असेल अमेरिकेक रवतात, तिकडे रवतात, काय असता ह्या रवणाऱ्याक माहीत असता. तर मंडळी आता इकडे संध्याकाळ झाली हा आणि मी दुपारच्या वेळेत थोडा वेळ पडलेलं आहे, थोडा वेळ आराम केला आहे, औषधं घेतलं आहे त्यामुळे. आणि आत्ताही मला थोडीशी कणकण वाटतात, त्यामुळे आजच्यापुरता एवढाच. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये काहीतरी छान घेऊन. तोपर्यंत बाय बाय.